आता एक धक्कादायक बातमी सध्या समोर येते. मध्यरात्री तरुणीची भर रस्त्यात हत्या करण्यात आली. पिंपरी चिंचवडच्या वाल्हेकरवाडीतील ही घटना आहे. धारदार शस्त्रानं 18 वर्षीय तरुणीवर सपासप वार करण्यात आले. कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न आता पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. वाल्हेकरवाडी येथील कृष्णाई नगर इथं रात्री ही घटना घडली. या घटनेत 18 वर्षीय तरुणीचा दुर्दैवी मृत्यू झालाय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी अविनाश परबत यांच्याकडून. अविनाश, पिंपरी चिंचवडमध्ये कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. मध्यरात्री तरुणीची भर रस्त्यात हत्या करण्यात आली.
हो, नक्कीच असा प्रश्न उपस्थित होणं साहजिक आहे, कारण की गेल्या काही दिवसापासून पिंपरी चिंचवडच्या वेगवेगळ्या भागामध्ये गाड्या फोडण्याचं सत्र असेल किंवा आता हत्येचं हे सत्र समोर आलेलं आहे. काल रात्री जर पाहिलं तर अवघ्या 18 वर्षाची जी तरुणी आहे तिचा भर रस्त्यामध्ये युवकांनी सपासप वार करून हत्या करण्यात आलेली आहे आणि हे जी घटना आहे ती पिंपरी चिंचवडच्या वाल्हेकरवाडी या ठिकाणी झालेली आहे. त्यामुळं साहजिक प्रश्न उपस्थित होणारच पोलिसांच्या कामावर, कारण की गाड्या तोडफोडीचे सत्र देखील येत्या दिवसात एक दोन तीन दिवसाआड या घटना समोर येत असतात आणि आता ही हत्येची घटना झाल्यामुळे नागरिक हे सुरक्षित आहे की नाही असा प्रश्न उपस्थित होत आहे. परंतु आता हे दोघं युवकांना पोलीस कधी अटक करतात हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं असणार आहे. या दोन युवकांचा गाडीवरून येताना आणि तिथून त्या परिसराची माहिती घेण्यासाठी तिथे फिरत असताना पोलिसांकडे सीसीटीव्ही देखील समोर आलेला आहे. त्यामुळे आता हे आरोपी हाच प्रश्न आता उपस्थित आहे आणि या आरोपीवर कडक शासन होणार का हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं असणार आहे.
निश्चित निश्चित अविनाश, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.